नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा शहरातील जॅक्सन डान्स अकॅडमी तसेच निशंक महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचोरा शहरातील ग्रामीण भागातील, तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील शिक्षकांसाठी प्राथमिक, माध्यमिक, आश्रमशाळा तसेच अंगणवाडी सेविका अशा विविध शिक्षकांसाठी नृत्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पाचोरा येथील S M S S M M महाविद्यालयात या नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी अ, शिक्षक हे नेहमीच कार्य करत असतात, परंतु शिक्षकांना जर अधिकाधिक अजून अ, याबद्दल माहिती असेल तर विद्यार्थी चांगला अजून घडू शकतो. असाच एक सामाजिक प्रयत्न पाचोरा येथील जॅक्सन डान्स अकॅडमीचे संचालक या अ, मानव सलोमन यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. अ, त्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूया, को कोणकोणत्या प्रकारची बक्षिसं व कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे नियोजन आहे, आपण त्यांच्याशी थेट बोलूया. अ, सर, आपलं स्वागत आहे गर्जा महाराष्ट्रामध्ये. आपण कार्यक्रमाचं काय नियोजन केलं आहे आणि यामध्ये कोण कोण सामील होऊ शकतो, त्याबरोबर काय बक्षिसांची लयलूट या ठिकाणी आहे, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना या ठिकाणी काय शिकायला मिळेल?
तर अ, सर्वप्रथम या प्रोग्राममध्ये अ, सर्वात अ, फक्त शिक्षक अ, जे आहे तेच पार्टिसिपेट करू शकतात.
बरोबर.
हे विद्यार्थीसाठी नाही आहे.
हं.
फक्त जे शिक्षक आहे, अकॅडमिक म्हणा किंवा अ, खाजगी किंवा अ, आपला स- सरकारी गव्हर्मेंट स्कूल्स जे असतात, त्याच्यानंतर काही अंगणवाडी, त्याच्यानंतर आश्रमशाळा, उर्दू मीडियमच्या शाळा, असं काही याच्यामध्ये हे नाही आहे.
हां, हां.
सर्वां सर्व शिक्षक पार्टिसिपेट करू शकतात आणि शिक्षकांकडून समाजाला काहीतरी जनजागृतीकरण व्हावा या उद्देशाने आम्ही हा इव्हेंट घेतो आहे. इव्हेंटमध्ये नृत्याचे विषय ठेवलेले आहेत. नृत्याचे विषय देशभक्तीपर गीत, समाज प्रबोधनात्मक, जागतिक व सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकणारी अशी डान्स फॉर्म पाहिजे, डान्स स्टाईल पाहिजे आणि शैक्षणिक विश शैक्ष शैक्षणिक दृष्टीने आपण हे डान्स स्टाईल्स बघणार आहोत तिकडे. आणि तिकडे असे म्हणजे जे आहे लोकनृत्य पण सादर करू शकतात. असे प्रकारचे आम्ही डान्स कॅटेगरीज ठेवलेले आहे. आणि
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी तीन प्रकारचे डान्स परफॉर्मन्स ठेवलेले आहेत. सोलो डान्स, डुएट डान्स, त्याचबरोबर ग्रुप डान्स अशा तीन प्रकारचे अ, या ठिकाणी कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी अ, पहिलं, दुसरं, तिसरं असे अ, बक्षिसं देखील आहेत आणि त्या बक्षिसांची काय रूपरेषा असेल, कशा पद्धतीने असेल, कोणकोण त्यासाठी स्पॉन्सर आम्हाला सहकार्य त्यांनी केलेलं आहे, म्हणजे डॅ डान्स अकॅडमीला ज्यांनी सहकार्य केलं आहे त्यांचं देखील ते सांगणार आहेत. सो तुम्हाला कोणी पहिलं बक्षीस दिलं आहे?
पहिला बक्षीस सोलो डान्ससाठी आहे तीन हजार, दुसरा बक्षीस आहे दोन हजार आणि तिसरा बक्षीस आहे एक हजार. हे बक्षीस खलीलदादा देशमुख यांनी दिलेलं आहे मान्यवर. आणि त्याच्यानंतर डुएट डान्ससाठी जे आहे बक्षीस ते केलेले आहे संजूनाना वाघ, पी टी सी संस्थाचे चेअरमॅन, त्यांनी दिलेले आहे पाच हजार, तीन हजार आणि दोन हजार. प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षीस संजू नानाकडनं होणार आहे. त्याच्यानंतर ग्रुप डान्ससाठी जे आहे दहा हजारचं बक्षीस हे किशोरअप्पा पाटील यांच्याकडनं राहणार आहे.
सेकंड प्राय पारितोषिक जे राहणार आहे ते आहे जॅक्सन डान्स अकॅडमीकडूनच ते आणि निशंक महाराष्ट्र अकॅडमीकडून ते दिलं जाणार आहे सात हजारचा प्राईज. त्याच्यानंतर तृतीय प्राईज जे आहे गट शिक्षण अधिकारी समाधान शिवराम पाटील सर यांच्याकडनं पाच हजारचा बक्षीस आहे तृतीय ग्रुप डान्समध्ये. अशा या प्रकारे सर ग्रुपचे प्राइजेस राहणार आहेत.
अ, एकंदरीत सामाजिक दृष्टिकोन ठेवूनच या ठिकाणी काम होणार आहे. आपण अ, पाचोरा शहरामध्ये या अशा आगळ्या वेगळ्या अ, नृत्य महोत्सवामध्ये नक्कीच सामील व्हा. तालुक्यातील नव्हे तर जळगाव जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी या ठिकाणी समावेश घ्यावा याबाबत अ, आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. मी राहुल महाजन, गर्जा महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.